नमस्कार, मी Dr rajendra Pol, येथे ग्रह तारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण आज काही ठराविक कारणासाठी म्हणून आजचं आपण रेकॉर्डिंग करतोय. मला असं वाटतंय की काही लोक जातकांना चिटिंग करा आणि ते चिटिंग होऊ नये. सर्वसामान्य जातकाला की याच्यामध्ये काय आहे हे समजत नाही आणि न समजल्या कारणानं तो बराच भाग त्याच्या अज्ञानापोटी मग तो अशा गोष्टीकडं अट्रॅक्ट होतो आणि तिथून पुन्हा तो नको त्या गोष्टीमध्ये अडकतो. जर आपण मग असं म्हटलं की मी तुमच्या अमुक अमक्याशी बोलतो, मी त्याच्याकडे त्यांच्याशी संपर्क साधतो, त्यांच्या इच्छा आकांक्षा काय आहे ते बघतो, असं जर कोणी दावा जर कोणी केला तर त्या दाव्याला कोणी कितपत खरं मानायचं, हा आपला कोणी खरा प्रश्न आहे. म्हणूनच मी मगाशी चॅलेंज करावलंय की त्यांनी माझ्या वडिलांशी संपर्क साधावा, त्यांच्या इच्छा आकांक्षा सांगाव्यात, मी 1 लाख रुपये द्यायला तयार. इथं आत्मा म्हणजे इंग्रजीत सोल हा कधीही दिसत नाही, दिसत नाही. आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे आणि हा आत्मा जोपर्यंत ज्या वेळेला आपल्याला जन्म होतो म्हणजे आईची नाळ कट होते, त्या बालकाची नाळ कट होते, त्यावेळेला त्याच्या शरीरामध्ये आत्मा प्रवेश करतो. आत्मा हा लिंग जाणत नाही, ही पहिली गोष्ट. म्हणजे मेल फिमेल हे जाणत नाही, म्हणजे स्त्री पुरुष आणि नपुसक हे जाणत नाही. मग तो त्याच्यामध्ये प्रवेश करतो. तो प्रवेश केल्यानंतर जोपर्यंत त्या शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंत तो आत्मा त्या शरीरामध्ये राहतो. इथपर्यंत ठीक आहे. मग आता राहिला प्रश्न आपल्या हिशोबानं प्रेतात्म्याचा, आणि हा प्रेतात्मा दुसऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतो का? करतो, करतो. ज्याला आपण सर्वसाधारण भाषेमध्ये लागिरणं, झपाटणं या शब्द वापरतो.
या प्रेतात्म्याच्या कॉन्टॅक्टमध्ये ज्या वेळेला एखादी व्यक्ती येते त्यावेळेला या पद्धतीचं तर त्याला लागिरलं जातंय, झपाटलं जातंय आणि त्याच्यामध्ये ती लक्षणं दिसतात. मग याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भूतं असल्या कारणानं त्यांच्यामधनं होणारा जो काही ती जी रिॲक्शन आहे ती रिॲक्शन ही वेगवेगळ्या प्रकारे दिसते, वेगवेगळ्या प्रकारे दिसते. एखादं जर की खुनी आत्मा असेल तर एखादी व्यक्ती, लागलेली व्यक्ती ही व्हायलंट होते आणि ही कित्येक काळ त्या शरीरामध्ये वास्तव्याला राहते. हा अनुभव आहे. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे जे उदाहरण आपल्याला तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये ताडून बघू शकता, म्हणजे पडताळून बघू शकता. एखाद्या स्त्रीचे डोळे तिनं डोक्यावरून आंघोळ केल्यानंतर, बायका काय रोज डोक्यावरून आंघोळ करत नाही, ज्या वेळेला ती डोक्यावरून आंघोळ करते त्यावेळेला तिचे डोळे लाल भडक होतात आणि चरचरतात काही ठराविक काळ, आणि त्यावेळेला तिचा चेहराही वेगळ्या पद्धतीचा होतोय. पण तिला जाणवणारा भाग कुठला असतोय? डोळे लाल होणे आणि चरचरणे. तीच स्त्री जर आपण घेतली तर तिचे इतर वेळेला आपल्याला डोळे चरचरत नाहीत, लाल होत नाहीत, पण ज्या वेळेला शूद्र आत्मा तिला लागिरतो त्या काळामध्ये मात्र त्या स्त्रीला या पद्धतीचा त्रास होतो. आणि हा झालेला त्रास ठराविक काळ, ही गोष्ट काही कायमची राहत नाही. तिच्या हातनं कळत न कळत ज्या वेळेला काही उपाय होतात, जे उपाय सर्वसाधारण असतात आणि ती देखील कळत न कळत करते आणि त्यानंतर तिच्याकडे तिला होणारा त्रास कमी होतो. आपल्यामध्ये कायम देवाला जायला सांगितलेलं आहे, आपल्या कुलदेवाला जायला सांगितलेलं आहे, कुलदेवीला जायला सांगितलेलं आहे, गावातल्या ग्रामदेवींना जायला सांगितलेलं आहे, ग्रामदेवाला जायला सांगितलेलं आहे. म्हणजे या देवतांच्या ठिकाणी जायला सांगितलेलं आहे का? तर त्या ठिकाणी या क्षुद्र जीवांचा वास बाजूला होतो म्हणूनच त्यांनी जायला सांगितलेलं आहे.
आपण देवांना खेटे घालतो. खेटे घालण्याचा प्रकार देखील का केला जातो? आपण देवाला जातो, देवाला गेल्यानंतर आपल्यातनं काय होतंय ही देखील विचार करण्याची गोष्ट आहे. ज्या वेळेला एखादी व्यक्ती देवाला जाते त्यावेळेला त्या देवळाच्या एरियामध्ये गेल्यानंतर त्या व्यक्तीला लागिरलेलं जे भूत असतंय ते भूत त्याला सोडून बाजूला होतं आणि ती व्यक्ती देवळामध्ये जाते. या ठिकाणी भूतच असतंय, या ठिकाणी आत्मा असत नाही, म्हणजे सोल असत नाही. हे पहिली गोष्ट, भूतच असतंय. आणि हे भूत काय होतंय, पुढे जात, म्हणजे तिथं सोडून त्या व्यक्तीला ते थांबतंय त्याच्या एरियामध्ये. आणि ती व्यक्ती देवाला जाऊन आल्यानंतर ती पुन्हा त्याला कॅच करते. पण आपल्याकडं देवाला जाऊन आल्यानंतरच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत ते त्यामुळं ते पुन्हा कॅच करत नाही, त्याला पकडत नाही. कारण आपल्याबरोबर एखादं फूल असतंय, त्या देवाचा अंगारा असतोय, म्हणजे एखादा नारळ असतोय, म्हणजे आशीर्वादाचा नारळ असतोय, काय असं म्हणजे त्या ज्या गोष्टी आहेत त्या देवाच्या असल्या कारणानं ते तिथं जवळ तुमच्या त्या व्यक्तीच्या येत नाही, म्हणजे त्याला त्याची आणि त्याची ताटातूट होते आणि ते भूतबाधा निघून जाते. खरोखर ज्या वेळेला की नाही एखादा क्रूर भूत एखाद्या जातकाला लागतंय त्यावेळेला मात्र की नाही ते भूत म्हणजे ती व्यक्ती अशा देवांच्या ठिकाणी जायलाच तयार होत नाही. हे त्याच्यातलं खरं म्हणजे गम्य आहे. ती व्हायलेंट होते, त्या एरियात जात नाही, दंगा करायला चालू करते. खूप अशी ठिकाणं आहेत, पूर्ण जगामध्ये आहेत, भारतामध्ये आहेत, की जी अशी ठिकाणं ह्या भूतांना त्या व्यक्तीला त्यांच्यापासून सोडवतात. आणि हे खूप अशा महान अशी म्हणजे विभूती आहेत की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये या पद्धतीची काम केलेली आहे. पण त्या विभूतीने कधीही असा दावा केलेला नाही आहे की मी प्रेतात्म्याशी बोलतो, मी आत्म्याशी बोलतो, असा कधी हे केलेलं नाही आहे, दावा केलेला नाही आहे. इतके साधू संत झाले, त्यांच्या कुठल्याही आत्मचरित्रामध्ये किंवा ह्याच्यामध्ये असं काही नाही आहे की मी त्याच्या बाबाच्या आत्म्याला बोलवलो, म्हणजे आत्म्याला बोलवलो का प्रेतात्म्याला बोलवलो हा भाग वेगळा नंतर आला. मग त्याला बोलवलो, त्याची समस्या जाणून घेतलो, तिची काय इच्छा आहे ती जाणून घेतलो आणि त्यासाठी मी हे की नाही करायला सांगितलं, असं कधी होत नाही आणि आत्तापर्यंत झालेलं नाही. फक्त एकच प्रसंग आहे आणि तो म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनामधला, आणि तो सुद्धा श्राद्धाच्या वेळेला जे भोजनाचा.
त्यामुळं या ठिकाणी जर या पद्धतीनं कोणी कोणी दावा जर करत असेल की मी प्रेतात्म्याशी बोलतो किंवा आत्म्याशी बोलतो किंवा सोलशी बोलतो, खरोखर त्यांना हे जाहीर आव्हान पेलावं आणि सगळ्या ज्योतिषांसमोर त्यांनी हे करून दाखवावं. त्यांनी माझ्या वडिलांशी संपर्क करावा, मी त्यांना 1 लाख रुपये द्यायला तयार आहे. धन्यवाद.